नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
गाव आहे मांजरा नदीच्या कुशीत, मात्र प्यायला पाणी मिळते दूषित. लाडक्या बहिणीचा निलंगा पंचायत समितीवर घागर मोर्चा. निलंगा तालुक्यातील माचरटवाडी या गावात मागच्या पंधरा वर्षापासून माचरटवाडी गावाला पिण्याच्या पाण्याचा कुठलाही सोर्स नाही. माचरटवाडी ढाबळीवाडी ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे मूलभूत सुविधांकडे लक्ष दिलं जात नाही. तसेच गावात एक हातपंप असून त्या हातपंपाच्या भोवताली गटारीचे पाणी जात असून त्यामुळे आरोग्य विभागाने पाणी पिण्यास अयोग्य आहे असे सांगितले आहे. तसेच माचरटवाडी हे गाव कागदोपत्री शंभर टक्के हागणदारी मुक्त असून लाडक्या बहिणीला पाण्याअभावी उघड्यावर शौचास जावं लागत आहे. म्हणून वारंवार ग्रामपंचायत स्तरावर माहिती देऊन पण जाणून बुजून हे ग्रामपंचायतीचे लोक दुर्लक्ष करीत आहेत. मूलभूत सुविधेच्या नावाखाली प्रचंड निधी लाटूनही गावात एकही नाली झाली नाहीत. म्हणून आज माचरटवाडी येथील महिला निलंगा गटविकास अधिकारी कार्यालयात घागर मोर्चा काढण्यात आला. जर वेळेत या आंदोलनाची दखल शासन प्रशासन यांनी नाही घेतली तर येणाऱ्या काळात सर्व लाडक्या बहिणींच्या वतीनं सत्ताधारी यांच्या अभय असलेल्या कर्मचाऱ्याला तोंडाला काळे फासून पंचायत समितीच्या आवारातच धिंड काढण्यात येईल असा इशारा लाडक्या बहिणींनी दिला. या निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते रमेश लांबोटे, अशोक चव्हाण, लिंबारा शिंदे, शालू लांबोटे, मंगल टमके, अनुराधा लांबोटे, अंजरबाई शिंदे, लक्ष्मी लांबोटे, सविता लांबोटे, अश्विनी लांबोटे, श्यामा मोरखंडे, सुमन गोलकुंडे, पार्वतबाई चव्हाण, पद्मिनबाई कवाडगावे, मनीषा लांबोटे यासह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.